बातमी आहे धुळे जिल्ह्यात असलेल्या शिंदखेडा शहरातून. शिंदखेडा येथील छत्रपती शिवाजी महाराज चौफुलीवर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी प्रभू श्रीरामाचा केलेला अपमान व बेताल वक्तव्य या संदर्भात भारतीय जनता पार्टी शिंदखेडा, विश्व हिंदू परिषद व बजरंग दल शिंदखेडा यांच्या वतीने जितेंद्र आव्हाड यांच्या प्रतिमेला जोडो मारो आंदोलन करत जाहीर निषेध व्यक्त करण्यात आला. या प्रसंगी पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी आव्हाड यांच्या प्रतिकात्मक फलकात जोडे चप्पल मारून आंदोलन करत प्रतिकात्मक फलकात जाळून निषेध व्यक्त केला. आव्हाड यांच्या विरोधात घोषणाबाजीने परिसर दुमदुमून गेला होता. यावेळी भाजपा शहराध्यक्ष प्रवीण माळी, भाजपा युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष सूरज देसले, माजी नगराध्यक्ष प्रकाश पाटील, माजी नगरसेवक विनोद पाटील, माजी नगरसेवक दीपक चौधरी, चेतन परमार, बाळासाहेब गिरासे, उमेश गिरासे, विनोद चौधरी, गोविंद मराठे, राजेंद्र मराठे, दीपक सोनार आदी मान्यवर तसेच कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
बसा खाली बडा दादा, विनोद भाऊ खाली बसा.
भारतीय जनता पार्टीचा, भारत माता की.
चौफुलीवरती भारतीय जनता पार्टी शिंदखेडा, बजरंग दल शिंदखेडा आणि अखिल भारतीय विश्व हिंदू परिषद संघ शिंदखेडा आणि युवा मोर्चा शिंदखेडा यांच्या वतीने प्रभू श्रीरामावर आक्षेपार्ह आणि राक्षसी बुद्धीचे वक्तव्य करणाऱ्या जितेंद्र आव्हाड याचा जाहीर निषेध करण्यात आला. त्यांच्या प्रतिमेला जोडे मारून एक आंदोलन या ठिकाणी करण्यात आलं, निषेध आंदोलन. मी या अशा क्रूर आणि राक्षसी बुद्धीच्या जितेंद्र आव्हाड सारख्या माणसाला मी या निमित्त या ठिकाणी जाहीर त्याचा निषेध करतो.
त्यांनी खेद व्यक्त केलेला आहे या वक्तव्यावर, याविषयी तुमचं काय म्हणणं आहे?
खेद व्यक्त करून काही उपयोग होत नाही. आपण एक राजकीय एक चांगल्या प्रवाहातले व्यक्ती आहेत. आपल्याकडनं अशी अपेक्षा एका धर्माच्या, ज्या धर्माला पूर्ण भारतात नव्हे जगात ज्या प्रभू श्रीरामाला एक चांगली त्या प्रभू श्रीरामाची प्रतिमा या धर्मामध्ये आहे आणि तुम्ही असं आक्षेपार्ह वक्तव्य करणार, या वक्तव्याला त्याच्यानंतर माफी मागणारा, या वक्तव्याला माफी नाहीच असं त्यांनी वक्तव्य केलं. माफी मागून काही उपयोग होत नाही, त्याचा निषेध होणारच. पूर्ण भारतामध्ये त्याचा निषेध होत आहे. त्याच प्रकारे आम्ही देखील शिंदखेडा शहरामध्ये या जितेंद्र आव्हाडाचा या ठिकाणी निषेध केला आहे.
राज्यामध्ये ज्या गोष्टीची आपण आतुरतेने वाट पाहत होतो, त्या ऐतिहासिक तीर्थक्षेत्राच्या उद्घाटनकडे आपण वाटचाल करत असताना आपल्या राज्यामध्ये काही हिरवे बांडूळ जन्माला आलेले आहेत. त्या हिरव्या बांडुळांचं नाव घ्यायची गरज नाही, कारण त्यांची लायकी नाहीये. त्यांनी आपल्या महापुरुषावर असे घोषणा केलेली आहे, चुकीचे वाक्य केलेले आहे, त्याच्या आपण त्यांचा जाहीर निषेध करतोय. लाखो शेतकऱ्यांतर्फे, भारतीय जनता पार्टीतर्फे, धुळे जिल्ह्यातील भारतीय जनता पार्टी, किसान मोर्चा, विविध संघटना, सेल, विश्व हिंदू परिषद, बजरंग दल अशा हिरव्या बांडगुळांना ठेचल्याशिवाय भारतीय जनता पार्टी स्वस्थ बसणार नाही. तमाम भारतातील हिंदू नागरिकांतर्फे, समस्त संघटनांतर्फे हिरव्या बांडगुळचा मी जाहीर निषेध करत आहे. या आव्हाडला अ काढून फक्त झ लावा अशी अवस्था त्याची झालेली, ज्याची लायकी नाही त्याचं नाव घ्यावं, याचा मी जाहीर निषेध करतो लाखो शेतकऱ्यांतर्फे. जय जवान, जय किसान.
संत सावता माळी समाज वधूवर सूचक मंडळ नाशिक, वर्ष 30वे. माळी समाज सर्व पोटशाखेतील वधूवर परिचय भव्य मेळावा रविवार दिनांक 21 जानेवारी 2024 रोजी सकाळी 11 ते 5 या वेळेत माळी मंगल कार्यालय, ट्रॅक्टर सेंटर मागे, द्वारका, नाशिक या ठिकाणी संपन्न होणार आहे. मेळाव्यात डॉक्टर, इंजिनियर, वकील, CA, pharmacy, BCom, MA, graduate, सर्व शिक्षण क्षेत्रातील नोकरी, व्यवसाय व शेतकरी तसेच उत्तर महाराष्ट्र व संपूर्ण राज्यातून वधूवर मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहे. मेळाव्याची प्रमुख वैशिष्ट्ये: मेळाव्यासाठी वधूवर नोंदणी फी 500 रुपये फक्त. मेळाव्यासाठी प्रथम वधूवर तसेच घटस्फोटित, विधूर, विधवा यांची नोंदणी केली जाईल. मेळाव्यात अपंगांसाठी मोफत नोंदणी केली जाईल. महत्त्वाची टीप: मेळाव्यात पालकांनी वधूवरांना सोबत आणावे. मेळाव्यात वधूवर पालकांनाच प्रवेश दिला जाईल. या मेळाव्याला मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन कार्यक्रमाचा अध्यक्ष माननीय सौ शोभा मोटकरी, माननीय सौ मंगला जाधव, श्री मीनानाथ सोनवणे, मंडळाचे कार्याध्यक्ष शंकरराव मोटकरी, संत सावतामाळी समाज वधूवर सूचक मंडळ नाशिक यांनी केले आहे. संपर्क क्रमांक 9970183215, 83858601.
आपली बातमी आपल्या हातात.
धन्यवाद.
चॅनल शेअर करा, लाईक करा. Shabdaganga news point channel subscribe करा. आपली बातमी आपल्या हातात.